श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता लवकरच दिवाळी येत आहे आणि फराळाच्या पूर्वतयारीची लगबग आता सर्व महिलांची सुरू झालेली आहे. त्यातली त्यात चकली करायची म्हटलं की तिची भाजणी करणं, करंजीचं सारण बनवणं, बरीचशी अशी तयारी आपल्याला करावी लागते. त्याचबरोबर चिवडे बनवत असाल तर चिवड्याचे मसाले तुम्ही नक्की घरीच करून बघा. अगदी चिवड्याला चव छान लागते. अगदी ताज्या मसाल्यातल्या चिवड्याची चव ही आयत्या मसाल्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली असते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चिवड्याचा मसाला. तर 1 किलो पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला इथे मसाला बनवायचा आहे. तर ह्या मसाल्यापासून जर तुम्ही चिवडा बनवला तर नेहमी तुम्ही हाच मसाला वापरून चिवडा बनवाल ह्याची मला खात्री आहे. मस्त असा खमंग आणि तोंडाची चव वाढवणारा चिवडा आपला ह्या मसाल्यापासून तयार होतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि 8 टीस्पून आपल्याला इथं धने लागणार, 4 टीस्पून जिरं, 4 टीस्पून हळद, 20 ग्रॅम मीठ लागणार आहे, 1 टीस्पून काळं मीठ घ्यायचं आहे, 4 टीस्पून बडीशेप, अगदी पाव चमचा सायट्रिक ॲसिड, 4 टेबलस्पून आपल्याला इथं लाल मिरची पावडर आणि 200 ग्रॅम आपल्याला साखर लागणार आहे. तर मी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवत आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे अगदी झणझणीत असा भाजक्या पोह्यांचा चिवडा असतो, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये गोड वापरत नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी साखर वापरतात. त्याच्यासाठी 1 किलोसाठी 200 ग्रॅम साखर इथं मी घेतलेली आहे. तर त्याची सेपरेट आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बाकीचे मसाले व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही जर भाजक्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये जर गोड आवडत असेल तर तुम्ही ही साखर अगदी शेवटी पिठी साखर करून घालायची आहे. अगदी चव छान लागते, आंबट गोड तिखट असा भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार होतो. आणि हा मसाला अगदी परफेक्ट 1 किलो पोह्यांच्या चिवड्यांसाठी अगदी योग्य प्रमाण आहे. तर आता हे सर्व मसाले आपण एकत्र करूया आणि मिक्सरच्या भांड्यावरती व्यवस्थित असं ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त खमंग असा सुगंध ह्याचा सुटलेला आहे. आणि लवकरच आता मी चिवड्याची रेसिपी पण टाकणार आहे की भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा आणि हाच मसाला बनवून मी तो चिवडा बनवणार आहे. अतिशय खमंग आणि कलर चव अगदी परफेक्ट असलेला चिवडा आपण लवकरच बनवणार आहोत. आणि बघू शकता इथं आपला चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. आणि असा हा मसाला बनवून तुम्ही बरेचसे चिवड्याचे प्रकार बनवू शकता, म्हणजे खारी बुंदी, नमकीन बुंदी असते ती पण बनवू शकता आणि मक्याचा चिवडा बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही इथं तिखट वगळलं तर पातळ पोह्याच्या चिवड्यालासुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. अगदी छान असे चिवडे तयार होतात. बघू शकता मी याच्यापासून चिवडा बनवलेला आहे, अतिशय छान आणि 2 दिवस तरी घरातला सुगंध जात नाही या मसाल्याचा, एवढा छान असा मसाला तयार होतो. तर नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.